संगमनेर शहरामध्ये गेल्या दीडशे वर्षांपासून महिलांनी हनुमानाचा रथ ओढण्याची परंपरा आजही कायम आहे. संगमनेर शहरामधील चंद्रशेखर चौकात हनुमान जयंती निमित्ताने शेकडो महिला सकाळी निघालेल्या हनुमान रथ मिरवणुकीमध्ये सहभागी होत पवनपुत्र हनुमान की जय, बजरंग बली की जय या नामाचा जयघोष करत ढोल ताशांच्या गजरात संगमनेर शहरामधील शेकडो महिलांनी हनुमानाचा रथ ओढला. हनुमान जयंती निमित्ताने संगमनेर येथे स्वातंत्र्यपूर्व काळापासून संगमनेर शहरामधील रंगारी येथील रणरागिणी असणाऱ्या झुंबरबाई औसक यांनी ब्रिटिश सरकारची परवानगी नसताना देखील हनुमानाचा रथ ओढण्याचं धाडस दाखवलं होतं. तेव्हापासून महिलांनी हनुमान रथ ओढण्याची परंपरा अखंडपणे सुरू ठेवली आहे. संगमनेर शहर पोलीस ठाण्यापासून वाजत गाजत भगवा ध्वज आणण्याची परंपरा आजतागायत नित्यनेमाने सुरू आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुर यांनी शहरामधील चंद्रशेखर चौकात मोठा मारुती मंदिराजवळ घेऊन आले आणि तेथे उभ्या असलेल्या हनुमान रथाला भगवा झेंडा रोवला आणि त्यानंतर शहरामधील जमा झालेल्या शेकडो महिलांनी हनुमानाचा रथ ओढण्यास सुरुवात केली. चंद्रशेखर चौकामधून निघालेल्या रथाची मिरवणूक रंगार गल्ली, कॅप्टन लक्ष्मी चौक, संगमनेर नगरपालिका, मेन रोड, चावडी, गांधी चौक, बाजारपेठ, नेहरू चौक या मार्गाने पुन्हा चंद्रशेखर चौकातील मोठ्या मारुती मंदिराजवळ येऊन सांगता करण्यात आली.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण जय जय राम.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.